Hello everyone, welcome back my YouTube channel. माझ्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज मी आलेली आहे माझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरी. ही पहा
हॅलो हॅलो गाईस.
परी आणि अं, माझ्यासोबत आलेली आहे कोण सांगा, गेस करा. kuki, अरे kuki, हे पहा kuki. kuki बघतच नाही आहे कॅमेराकडे, अशीच करते kuki. आणि तुम्हाला माहितीच आहे ऑगस्टच्या फोर डेटला काय असतो. गेस करा तुम्ही काय असतो. चला मीच सांगते. ऑगस्टच्या फोर डेटला असतो फ्रेंडशिप डे. आणि मी परीला आणलेला आहे ब्रेसलेट. मला परीने हातात दिला.
आणि जो मला खूप आवडतो.
पडली खाली, सिरियसली पडली.
Emotional damage.
Okay, मला कमेंटमध्ये नक्की सांगा ब्रेसलेट कसं आहे. आता मी हिला थोडासा हाताला लावते. तुम्ही पाहू शकताय मी परीला आता बँड घातला. परी काय आवडला का तुला? कसा वाटला?
लय मस्त आहे. मला मला पाहिजे होता असं मी बघत होते Amazonवर, पण पप्पा बोलला नाही आणि मला हिनी दिला.
लय मस्त आहे.
माझी विश कंप्लीट झाली. Thank you so much.
आता मी दाखवते कुकीला. kuki घाबरलेली आहे बा. ती बोलते की आता मी कुठल्या तरी नवीन घरात आली आहे, मीन्स दीदीच्या घरात आली आहे म्हणून मी खूप घाबरले. दीदी मला लवकर माझ्या घरी घेऊन चल, अशी kuki मनातल्या मनात बोलत असेल. पहा कुकू, काय झालं तुला? चल आपण जाऊ, चल जाऊ, चल हा जाऊ चल. अले बाबा, अले बाबा, अले बाबा. बसली आता खाली. आणि मी पहा
आता आता थोड्या वेळात आम्ही जाऊ वरती आणि हा मानसी दिदीजवळ आमची कॅट आहे ना, म्हणजे कॅट नाही, मेल कॅट आहे.
मानसी दीदी जवळ. हम्म.
तर त्याचं नाव आहे गोलू आणि रिअल नाव अं, लिओ आहे. तर चला आपण वरती जाऊ.
लिओ.
चला हिला घेऊन चल चल
या या कॅटला घेऊन kuki. आता आम्ही तिघी चाललोय वरती.
वरती जायचं. चला.
चल. ही पा माझ्या अंगावरती कशी आहे. ही पा वहिनी,
वहिनी, मम्मी, मम्मी माझी.
माझी वहिनी. चल चला चला वरती जाऊया. कुठल्या फ्लोअरवरती जायचं अजून?
फोर्थ, सॉरी फोर्थ, हा फोर्थ आहे.
फोर्थ. अरे इथं एक बिल्लू, बिल्लू, ए बिल, तिला बाजूला कर परी ना तर kuki वरती येईल.
ओ my God.
kuki बघा. ए साईडला चल, आमची kuki आली आहे. kuki kuki घाबरली खूप, मला चिपकून बसली. अरे कुकीच्या वरची तर तू आहेस, तू जास्त घाबरली ना बिचारी. माझ्या कुकीला पण घाबर.
तर आम्ही फोर्थ फोर्थ फ्लोर आणि हा व्ह्यू बघा भाई कसा भारी आहे.
वाव परी, आम्हाला व्ह्यू जाम आवडतो.
आणि तिथे तुम्हाला वॉटरफॉल दिसतोय, तो डोंगर, तिथे वॉटरफॉल बघा किती मस्त वाटतंय. तो छोटूस आहे एकदम.
हम्म आई पहा, आता आम्ही पोचलोय. आता आम्ही बेल वाजवते.
खोला.
अरे हे दरवाजाच नाही ओपन करत. Open please door.
खोलतो का नाही? Open the door.
ये आम्ही आलो.
Golu,
गोलूला बघूया, गोलूला.
Golu, Gole, Gole, आईला गोले कुठे गेला?
अरे Golu, गोलू, अरे गोलू कुठं आहे?
गोली, गोली, I Golu, where are you?
हे गोलूचा जेवायचा.
ए गोलू कुठे गेला? गोलू इथं पण नाही.
मानसी दीदी कुठे आहे? मानसी दीदीला विचार.
काय माहित. मानसी दीदी, गोलू कुठे आहे?
की बा ये मानसी दीदी
आईला तो गोरापान गोलू तिकडे आहे. तो गोरापान गोलू तिकडे आहे. हा बघा.
कुठे आहे? अरे गोलू,
आमचा गोलू, आमचा गोलू, आ! आमच्या गोलू, आमच्या गोलू, आमच्या गोलू.
नाही, थांब थांब, जवळ नको आणू, जवळ नको आणू, नाही पिसले. अरे गोलू, गोलू ई बघ, गोलू किती गोलू मोलू झालाय.
आ, मी तर दमलो, एवढं झाड काय झाले? ये मम्मा.
परीला उचलतच नाही, परीच्या पेक्षा गोलू मोलू.
हम्म?
ए दादा, ए दादा, मी त्या दिवशीची बिल्ली आली.
तो घाबरलाय.
ए पा दादा,
दादा आहे, जेवतय.
ए पा. आणि kuki बघा, ये गोलू जवळ ये. ए गोलू, अरे गोलू कुठे चालला? गोलू गोलू, अरे गोलू मोलू, गोलू. गोलू पूर्ण बेडरूम मध्ये घेऊन आला आम्हाला. बोलतो की या माझ्या दीदी जवळ या. अरे गोलू, हे बघ तुझे फ्रेंड, गोलू तुझे फ्रेंड, गोलू फ्रेंड.
यांच्या दोघांचा एकसाथ फोटो काढ, पण
हा
फोटो दीदीचं बघा काय चाललंय काम.
एकसाथ बसणार नाही.
दीदी आता काय करते? हेअर ड्रायर मशीननी केस सुकवते.
पण ते दोघं एकसाथ बसणार नाही.
तेच तर.
मम्मी पण तेच बोलली, बोलतो फोटो. kuki मी तुला मारी ना. kuki पहा किती घाबरली.
हॅलो, घाबरू नकोस, तो का तुला खाणार आहेस?
चल चल, असते असते. ते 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 कॅमेरा इथे
तर
तो पण घाबरतो ना, ती पण घाबरते.
दोघं घाबरलेली आहेत
चल येतात येतात. तर बघा त्याचं काय चाललंय. ए गोलू,
आणि त्याचं काय चाललंय.
टिंग टिंग, अरे टिंग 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 टिंग, अरे टिंग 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 टिंग.
ही इकडे kuki,
आणि इथे kuki घाबरली आहे.
यो तिकडे तोंड करून घाबरलाय.
आता मी कुकीला इथे ठेवते.
आयला.
जा, आजाद कर द्या. आता आम्ही बेडरूम मध्ये आलोय आणि परी बघा आणि kuki एवढी घाबरली आणि त्या बिचारा लिओ तो किती शांत आहे, त्याच्याजवळ जातच नाहीये.
मग
काय करायचं? यांची बेस्ट फ्रेंड नाही होणार मला तर नाही वाटत.
आता यांना
ते बघा kuki कुठं जाऊन लपली.
जर यांना दोघांना समोर आणलं ना, ही आहे ना डायरेक्ट पंजा मारल.
आणि गोलू एवढा घाबरलाय ना, खूप घाबरलाय गोलू. गोलू बाबा बाबा, मी पण त्याच्यावर जायला घाबरते. गोलू, अरे गोलू, हे बा गोलू, गोलू खूप क्यूट आहे गोलू.
लप्पाछुपी खेळतोस का आमच्यासोबत? आमच्यासोबत लप्पाछुपी खेळतो. या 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 या.
आणि मी तुम्हाला बोललेले ना की मानसी दिदी मानसी दिदी जवळ मेल कॅट आहे, ते हेच आहे
This is all Golu Leo.
Golu. आणि याचा रिअल नेम काय? लिओ ना?
Leo.
Leo Leo.
अरे लिओ.
आणि ही आहे मानसी दिदी. दिदी दीदीचीच कॅट आहे. तू जेवली का नाश्ता? तो गाईज, लिओ इकडे आहे पडद्याजवळ आणि kuki कम्प्युटरच्या इथे बसलेली आहे.
आणि kuki तिकडे.
आता आम्ही दोघी बोर झालो, आता काय करायचं म्हणून आम्ही दोघे ठरवलं आहे की आता बरं आपण दोघी काय खेळायचं, पाणी में गई छपाक.
एक मछली पानी में गई छपाक.
आता आम्ही दोघे खेळणार आहोत, तुम्हालाही माहिती असेल गेम. चल वन टू थ्री स्टार्ट.
चल चल.
पहिले तू स्टार्ट करशील का मी?
मी एक मछली
वन टू. पानी में गई दो मछली, पानी में गई छपाक, तीन मछली, तीन मछली पानी में गई छपाक छपाक, चार मछली, चार मछली पानी में गई पानी में गई छपाक छपाक, पाच मछली, पाच मछली.
छपाक, दो मछली पानी में गई छपाक, तीन मछली पानी में गई पानी में गई छपाक, चार मछली चार मछली पानी में गई पानी में गई छपाक छपाक, पाच मछली पाच मछली.
गाईज आता मी जस्ट गोलूला घेतलेला, मज्जा आली ना?
मग खातच नाही तो, भूकच नाही लागली त्याला वाटतं.
हा kuki पूर्ण अशी खाते जशी की दोन तीन दिवस काही खालाच नाही कॅट फूड.
चल कुकीला बघूया काय करतो.
थांब पहिले याला खाऊ दे, मी याला तिला घेऊ. ये या दोघांची बेस्ट फ्रेंडही होणारच ना, मला तर नाही वाटत. ते दोघं मारतात एकमेकांना. थांब थांब थांब, असते या असते. आपण आहोत ना म्हणतो असं.
असं ना असं ना असं नाही असं नाही. ए, खुला नाही.
चल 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 पटकन पटकन. बाय गोलू.
आता कुकीची बारी आहे बघायला.
चल.
One two three. Cookie
कुकू
आईला अख्खं चाटून पुसून खाल्लंय मी.
खाला?
अख्खं खाल्लं.
मम्मी तुला बोलली तिला भूक लागली असेल.
आणू का अजून पाहिजे?
थांब जाण जा थोडासा. हे अजून बघते. हे बा kuki. आणि इथे मला खूप कंटाळा आला आहे, कारण या दोघांच्या मुळं परी आणि मला काही खेळायलाच नाही भेटत.